हाय, कसे आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज भाजी मार्केटला गेले होते. चला म्हटलं तुमच्यासोबत केरळमध्ये काही भाजीपाला भेटतो आणि कसा भेटतो ते थोडंसं तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कसं आहे इकडचं म्हणजे भाजी मार्केट. इकडं आपल्या पालेभाज्या जास्त काही भेटत नाहीत. मेथी कधीतरी भेटते, नाही बाकी पालक आणि मेथी ते पण कधीतरी, असं रोजच भेटेल असं नाही. आणि बाकीचं मग रेग्युलरचं आपलं कांदा, टोमॅटो, बटाटा, वाटाणा, म्हणजे सॉरी वाटाणा पण आता सीझनमध्येच, तो पण रोज नाही येत, कधीतरी येतो. मग आज आलेला होता मार्केटला वाटाणा आणि मेथीची भाजी. मग ग्रुपवर सांगितलं होतं, असं काही कोणाला माहीत झालं तर ग्रुपवर टाकतात, भाजी हे आले आहे ते आले आहे मार्केटला, मग ज्याला पाहिजे असेल ते जाऊन घेऊन येतात. तरी पण मी जाईपर्यंत भाजी संपली होती. 9:30 वाजले होते मला जायला. मग मला फक्त वाटाणा भेटला. बाकीचं असतं, पण असं जे वाटाणा हे येतो ते कधीतरीच भेटतो. मग हे असं मार्केट आहे बघा इथं. सकाळचं म्हणजे बाहेरूनच हे सगळा माल आलेला असतो. दोडका, शिमला मिरची मोठ्या मोठ्या आहेत आणि हे कारलं, टोमॅटो, बाकीचं म्हणजे आहे ते भेटतं, मिरची, कांदा आहे असं, बटाटा, मुळं कधीतरी येतात, कधीतरी असं ते पण भेटतात.
ಬಟಾಣಿ ಬಟಾಣಿ 80. ಯೂಟ್ಯೂಬ ಯೂಟ್ಯೂಬ. 55.
वाटाणा घेतला 1 किलो, 80 रुपये किलो. मला 80 आणि 50 म्हणजे 80 आणि 80 म्हणजे कन्फ्युजन होतं.
आणि मग मुळं पण घेतलं, चांगलं होतं म्हटल्यानंतर. आणि रताळ पण फ्रेश भेटली, मग मी रताळ पण 1 किलो घेतली. इकडे आता रताळ 50 रुपये किलो आहेत. गावाकडं आपल्या कसे आहेत कमेंट करून नक्की सांगा. वाटाणा 80 रुपये आहे. आणि आवळा पण घेतला होता. आता मला गुळातला आवळा बनवायचा होता. आता बरेच महिने झालं म्हणजे बनवलाच नाही. मग म्हटलं आवळा पण फ्रेश होता म्हटल्यानंतर तोही घेतला. बाकीचं काही घेतलं नव्हतं कारण बाकी आणलेलं होतं. सकाळचं जिमला गेलं की त्यावेळी कसं येता येता काही फ्रेश आलं असेल तर मग घेऊन येतात. मग बाकीचं नव्हतं काय घ्यायचं, तेच घेतलं. आणि इकडं दुसऱ्या काही नाही, कढीपत्ता, कोथिंबीर, पालक, राजगिरा असं म्हणजे हे भेटतो. मेथी नव्हती, आता संपली होती. आणि रोड साईडला ना असं थोड्या थोड्या अंतरावर छोटी छोटी दुकानं असतात, त्याच्यामध्ये हे आपल्याला भेटून जातं. म्हणजे रोज वापरण्यात म्हणजे कांदा, टोमॅटो, बटाटा हे जे आहे ना, इथून ते घेऊन जातात या दुकानातून.
ചെറുതാ ഇപ്പൊ സ്റ്റാർട്ടിങ് ചെയ്തെങ്കിലും.
मग आपल्याला कुठेही ते भेटून जातं. पण जे असं काय आहे ते फक्त मार्केटमध्येच भेटतं आणि ते लिमिटेडच असतं. मग तर ते घेतलं आणि नंतर मग कपड्याच्या ह्याच्यात आले होते. मला अस्तर घ्यायची होती थोडीशी, ब्लाऊज शिवायचं होतं आणि लेस, लटकन हे असं दोरं वगैरे. मग इथं हे हिंदी आहेत, UPवाले आहेत, त्यांना हिंदी बोलणार कोण भेटले की खूप छान वाटतं, कारण भाषा आता तरी बऱ्यापैकी बऱ्यापैकी भाषा शिकलेली आहेत. मग इथून म्हणजे हे सगळं कटपीस आहेत. आपल्याला ब्लाऊज शिवायचं असेल किंवा ड्रेस, पॅन्ट, टॉप कशासाठीही पाहिजे ते म्हणजे तेवढं मीटर आपण त्या ह्याच्यातून कट करून घेऊ शकतो.
इधर देखो, आप मलयालम है ये? हिंदी सीखी?
ഫുൾ മലയാളം പറയും, പിന്നെന്താ?
ആ, ഇല്ല, നിങ്ങൾ ഹിന്ദി പഠിപ്പിക്കാന്.
ഹിന്ദി പഠിപ്പിച്ചില്ല, മലയാളം പറയും. ഹിന്ദി ബോലോ ബോലോ പറയും, മലയാളം പറയും.
മലയാളം. ഇപ്പൊ മലയാളം പഠിച്ചിക്ക, അതുകൊണ്ടാ. മലയാളം തീരെ അറിയില്ല, പിന്നെ ഹിന്ദിയിൽ സംസാരിക്കില്ല. ഞാൻ ഇന്ന് എടുത്തി നോക്കട്ടെ പിന്നെ.
वरती अस्तर वगैरे ते भेटतात आणि खाली मग दोरं, लेस असं म्हणजे हे होतं, लटकन हे बाकीचं जे काही घ्यायचं होतं ते मी घेतलं.
ब्लाऊज पीससाठी पण छान असे कपडे आहेत, धाग्यातून कट करून थोडेसे महागच भेटतात, पण भरपूर अशा व्हरायटी आहेत. मग ते घेऊन झालं की नंतर मग मी परत बाहेरच्या दुकानातून मला टॉवेल घ्यायचे होते. मी शक्यतो तिथूनच घेते नेहमीचेच, रोज वापरायचे जे टॉवेल असतात ते. टॉवेल, लुंगी, परकर हे थोडंसं स्वस्त पण भेटतं, मग मी त्याच दुकानातून नेहमीच घेते. ते सगळं करून नंतर मग किटी पार्टीला गेले होते. व्हिडिओ तो हा शुक्रवारचा आहे, पण 2 दिवस आता मी व्हिडिओ टाकला नव्हता.
500 കൊടുക്കാനല്ല, ഓളെ 1000 എനിക്ക് തന്നതാ.
500 രൂപ തരാൻ തന്നെ.
നമുക്ക് കൊടുക്കണ്ടേ?
അങ്ങനെ എന്തോ.
ഓളെ എനിക്ക് തരാൻ.
1000 എഴുതിയില്ലേ?
എഴുതി.
ആ, നേരാ. രണ്ട് രണ്ട്.
ഇഷാനത് എനിക്ക്
പിന്നെ സുന്റെ ചേച്ചിയിൽ പൈസ അയച്ചു.
ഗൂഗിൾ പേ എനിക്ക് എന്നെ വിളിച്ചിനു. ഞാൻ പറഞ്ഞു, എനിക്ക് എന്റെ മറ്റേ നമ്പറിലല്ലേ, ഞാൻ ഇവിടെ വിജിലേക്ക് ചെയ്യാൻ.
ഇതിപ്പോ ഞാൻ ആ രഞ്ചിരട്ടി.
എന്റെ കേട്ടോ.
രമ്യ രാജല്ലേ? 73.
7506894532. ഇനി വേറെ ആരുടെയും പൈസ കിട്ടാനുള്ളത് വേറെ നോക്കിയോ? പിന്നെ റീത്തേച്ചി, മഞ്ജുവിന്റെതോ?
മഞ്ജു നാളെ തരാം. നീ പൈസ ഉള്ള കയ്യിലുണ്ട്, ഇനി ഇങ്ങോട്ട് തരുന്ന ആരുമില്ല.
ഷാന, ചിഞ്ചു, ചിഞ്ചുനോട് നാരായണിയമ്മ, റീത്ത, എന്നിട്ട് പിന്നെ കാണണ്ടാന്ന് എനിക്കാ.
ഇതൊക്കെ 1000 എന്റെ.
രമ്യയുടെ നാലെണ്ണം തന്നില്ലാലോ. രമ്യയുടെ നാലെണ്ണം, ദേവി കുറുവട്ടേരി.
ആ, ദേവി കുറുവട്ടേരി വിളിക്കണ്ടേ?
അപ്പം 15 എണ്ണായി, 26 എണ്ണം വേണം. 11 ആളെ പൈസയും കൂടെ ഇനിയും വരാനുണ്ട്.
ഞാൻ ഇട്ടിക്കേ.
11 ആളെ പൈസ വരാനുണ്ട്.
हे ना आम्ही महिन्याला म्हणजे बचत गट आहे, महिन्याला 1000 1000 असं भरतो. मग ह्या चेचीच्या तिथं हे करतो. आज काय आम्ही दोघी चौघीच होतो, कारण कार्यक्रम होता त्यामुळे बरेच जण नव्हते. आणि जरी आपण नाही गेलं तरी चालते, पैसे फक्त कोणाजवळ तरी देऊन ठेवायचे. आणि जर महिन्याला मग एका म्हणजे ठीक काढतो, टोकन काढायचं, कोणाच्या नावाची चीट निघते, मग त्यांना ते पैसे असं मग महिन्याला एका एकाला भेटून जातात. मग कसं होतं म्हणजे पैसे आपलेच आहेत, फक्त काही महिन्याला हजार हजार काढलेले आपल्याला लक्षात येत नाहीत, पण एकदम 26,000 भेटले तर मग काहीतरी कामाला येतात तसे. त्यामुळे मग इकडे ना बरेच असे बघा छोटे मोठे छोटे मोठे रक्कम ना महिन्याला हे करतात आणि मग जर महिन्याला एकाला भेटून जातात.
तांदळाच्या डब्यामध्ये असे सगळ्यांची नावं लिहून चीट ठेवलेले असतात.
രമേശ് നോക്കിയെടുത്താ.
പേര് ആ പേര് വായിച്ചു പറ.
അല്ലെങ്കിൽ.
आणि त्याच चेचीला भेटली. त्यांना ज्यांच्या घरी करतो त्यांनाच हे झालं. आणि नंतर मग हा भाजीपाला आणलेला होता तो. आता म्हटलं वाटाणा आहे ते मुलांना सोलायला लावावं, तर मुलं देतात सोलून. त्या दोघांना असं सेपरेट भांडं द्यायचं, कुणाचं जास्त होते बघायचं असं हे करून मग त्याच्या ह्यानं मग ते सोलून घेतात. तोपर्यंत मग मी बाकी मग लसूण पण थोडासा सोलायचा होता, म्हटलं तोपर्यंत लसूण सोलून ठेवा. आणि हे मुळ्याचं पाला हे आहे ते काढून देत नाहीत, तसंच वजन करतात. ते पाला भरपूरच होतं म्हटल्यानंतर साईडला काढून ठेवलं ते. आणि मुलं वाटाणा सोलूपर्यंत थोडासा लसूण पण सोलून ठेवला. वाटाणा कसा तसाच फ्रीजमध्ये जर ठेवला तर खराब होतो.
आणि हा कसा बाहेरून आलेला असतो, त्याच्यामुळं ना पटकनच शेंगा असं म्हणजे हे खराब वरून होते त्या, त्यामुळे ज्यावेळी आणल त्यावेळेसच सोलून ठेवला तर बरेच दिवस राहून जातो. आणि लसूण थोडा सोलायला वेळ लागतोय, कारण ओला लसूण आहे आणि इकडच्या हवेनं असा तो पूर्णच चेंबाक आलेला असतो, मग तो चाकूच्या मदतीनेच त्याचा पाला काढावा लागतो. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.